इथे बघा, आता मी हॉस्पिटलला पोचलो आहे. इथे जर भाईचा दुसरा दिवस आहे, CT SCAN ते भाईला घेऊन तिथे 7-8 राऊंड झाले असेल, म्हणून कालचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. सर्व व्यवस्थित रिपोर्ट्स काढले आम्ही, सर्व A to Z CT स्कॅनपासून सर्व, म्हणजे प्रॉपर ट्रीटमेंट केली ना की उपचार पण व्यवस्थित होतो आणि डॉक्टरांचं पण म्हणजे डॉक्टरांना पण म्हणजे व्यवस्थित ऑपरेट करता येतो. आपण घाई गडबड करणार, आपल्याला हे नाही करायचं ते नाही करायचं, तर कसं मग त्यांना पण आयडिया येत नाही ना. चला आता जाऊया आणि गपचूप भाईकडे. म्हणून तुम्ही विचार करा की आज एवढे दिवस व्हिडिओज का नाही येत, कारण बघा व्हिडिओ एडिट करण्यासाठी पण मेंटली माणूस म्हणजे मेंटली मी स्ट्रॉंग पाहिजे तर ते एडिटिंग होतं व्यवस्थित. नाहीतर आता माझ्याकडे एनर्जी तेवढीच आहे की मी फक्त शांत बसून राहू शकतो बस. बाकी इतर एडिटिंग करण्यात आता बाकी तर म्हणजे मी कधी पण मम्मीला आणि काजलला बोलायचं मुंबईला जायचं आणि मी आत्ता निघू शकतो, पण जर तुम्ही मला आता 2-3 दिवसात विचाराल की तू मुंबईला गाडी घेऊन जाऊ शकतो का नाही, तर नाही, तेवढी एनर्जी नाही माझ्याकडे आता. चला, पण thank you सर्वांना, आपलं ऑपरेट व्यवस्थित झालं आणि भाई एकदम व्यवस्थित आहेत. हे सर्व जे आतमध्ये काम करतात ना त्यांना एक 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 दे. मिक्समध्ये बिस्किट्स आणले, जिम जॅम, हे क्रीमचे बिस्किट, हे क्रीमचे बिस्किट असे आणले. नंतर झाकण लावायचं त्याला. चला भाई बसलात, हे आपलं पाटी हॉस्पिटल. बसलात ना भाई व्यवस्थित? पोट दाखवा तुमचं पोट. राहू दे राहू दे राहू दे राहू दे. चला जाऊया. चला, गाडी आपली ओपनच आहे. नारळ पाणी त्या साईडला आहे आणि आपलं हे सर्व CT SCAN आणि एक्सरे रिपोर्ट सर्व. ही वस्तू ना जड आहे आणि महाग आहे, बरोबर ना?
होय. बापरे, नारळ पाणी.
महाग आहे ना, पण पियायचं नाही आपण.
हम्म.
हे काय पिऊन काय फायदा होत आहे?
हे तर खरा पिला पाहिजे कधीतरी.
हे काय किती 50 रुपये?
60 रुपये.
हा 60 रुपये, 50 रुपये, 60 रुपये ना, 60 ना.
120 घेतले.
मग ह्याच्याच हजारने मल्टिप्लाय करून डॉक्टरना द्यायचं.
हे पाणी नाही प्यायचं.
पाणी नाही प्यायचं तुम्ही, पाणी पिऊ नका तुम्ही.
कशाला नारळ महाग आहेत ना.
काय होतं डायरेक्ट सलाईन लावायचे मग 6-6 महिन्यांनी असं.
मग.
त्याचा नारळ पाणी मिळतं सलाईनचं.
ते नारळ पाणी हे नाही पियाला तर सलाईन लावायची गरज आहे तुम्हाला.
सलाईनचा पाणी मिळतं.
औषधं कुठे आहेत भाईची?
त्याच्यात असेल ना?
हे बघा, कधी भाईने औषधं नाही खाल्ली होती ना.
होय.
हे पाटीकर
आईला एक गोळी तयार चालू झाली रे मला
अरे राम.
सर्व औषधं आणि
बीपीची.
बीपी बी चालू
BP
बीपीची चालू
झाली.
येस. आणि भाईला नवीन डिटेक्ट झालेला आहे, ब्लड प्रेशर भाईला आहे.
झाली हो. हाय बीपी आहे.
ते एक
तर
हा.
तपास हे लावतात नाही काय, काय बोलतात
दिवसातून 2 गोळ्या द्यायला सांगितल्यात.
हा.
ते
दिवसातून 2 गोळ्या,
हा, बाप रे.
हातामध्ये
थर्मामीटरवर. मग हाय बीपी आहे ना लयच.
सकाळी म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी आहे, म्हणजे एवढा नाही आहे, 160 170
कधी कमी पण दाखवतो कधी जास्त.
जास्त बीपी आहे ना त्यांना.
आहे,
हम्म.
आणि
सकाळी रात्री.
लिहून दे.
सकाळी नाश्त्याच्या नंतर की आधी?
आणि एक नाश्त्याच्या अगोदर पण आहे बघ, पित्ताची गोळी दिली आहे. हे बघ, सकाळी एक, रात्री एक, आणि एक असेल ना कोणती तरी लिहिलेलं आहे ते लांब लचकवर लिहिलेलं आहे बघ, उपाशी पोटी.
हा, हे बघ इथं लिहिलं.
ही
गोळ्या
उपाशी पोटी सकाळी.
सकाळी रात्री.
गोळे का पोळे आहे.
हे सर्व देईल मी व्यवस्थित.
सकाळी रात्री.
आता गोळ्या, आता बोलतात ना, गोळ्या ही जीवन है, जीवन ही गोळी है,
हे बघ, हे सकाळी रात्री. होय.
ही दुपारी एक महिना.
बरोबर आहे.
ही दुपारी एक महिना.
आणि ज्यांना गोळ्या घ्यायच्या नसेल तर मेडिटेशन करा, प्राणायाम करा, अनुलोम विलोम करा. नाही करायचं असेल तर काय, आपल्याकडे गोळ्या भरपूर आहे, मेडिकल्स भरपूर उघडलेले आहेत इंडियामध्ये, सोय
होय.
त्या दिवशी पण आणलेला गोळ्या त्या.
सर्व आहे. एक माणूस रेडी ठेवा आणि पैसे रेडी ठेवा, दोन गोष्टी रेडी ठेवा, बरोबर ना हो?
नाही. उपाशी पोटी सकाळी.
राम नाम सत है, हम बडा मस्त है.
सकाळी का?
काय काय बोला
हा, ती गेली, जाऊ दे बसा.
अगं येते.
काय?
गेली.
राम नाम सत है, हम बडा मस्त है.
हा बरोबर. दिल कुठे आपली? दिल दिल भेटून गेली का ना तुम्हाला?
येऊन गेली ती.
तुमची आठवण काढत होती दिलू आमची.
हा, इथे होती, मी बोलत होतो ना, तिच्याकडे लक्ष होतं.
एवढे रात्री ती बारीक झाली.
ए दिलू, दिलू तू खात नव्हती ना? भाई आले बघ. दिलू, चिची पपी दे. हा चल ये बाहेर ये. आता दिलूला पण आमच्या न्यायचं आहे हे टाके काढायला. चल ये. आणि हो, त्यांना 7 दिवसांनी परत न्यायचं आहे.
मंगळवार.
त्याच्या 7 दिवसाच्या परत 3 दिवसांनी परत चेकिंगला, आणि त्याच्या परत 3 दिवसांनी टाके काढायला.
हम्म.
असं त्यांचं रुटीन आहे.
मंगळवारी ड्रेसिंग ना बोलतोय.
चल चालू झालं.
हा ना.
जरा टाईट वर भाई, माहिती आहे ना ते लोक टाईट करत होते
नॉर्मल आहे ते, काय नाही, हात खाली ठेवा.
त्यांचं तर लय टाईट असतो.
हॉस्पिटलमध्ये, दिवसातून 10-20 वेळा चेक करत होते भाईचं.
मग.
बघूया किती येत आहे, किती येत आहे सांगा, किती येत आहे?
हाय आहे बीपी, हाय असणार.
हाय असणार, कारण भरपूर आकडा वरती गेलाय. म्हणून भाईला 2 टाइम बीपीचे गोळ्या चालू केले, सकाळी आणि रात्री, असे 2 टाइम.
हा.
जसे तुला केले होते बघ, मग कमी झाले तुझे.
हा.
आणि इथे तर बंदच झाले.
होय.
ह्यांना पण बीपी होता, पण मेडिटेशन केल्यामुळे ह्यांचा बंद झाला आहे.
होय, पण त्यांचं बंदच झालं.
पण आता आपण आकडा बघूया.
बंद झालं.
बाबू, 153/101.
हां, म्हणजे थोडा रेज्ड आहे, ठीक आहे. 153/101, ओके. म्हणजे तुम्हाला गोळी घ्यायला पाहिजे.
तर काय विचार विचार नाही करत ना?
नाही,
नाही आता काय कसले विचार
मग असं कसं मग हाय बीपी?
आता सगळी माणसं नहीं, बघून ऐसा नहीं रहता है वो, थोड़ा नमक भी, हाँ, नमक भी जरा ज्यादा होएगा तो बीपी
होतं शरीराने बदल. हां, मीठचं प्रमाण
हो
होता.
पण कमी केलं पाहिजे.
होय.
तेच सांगितलं ना मग.
येस, आता अभी बारी है <coughs> नेक्स्ट राऊंड, नेक्स्ट राऊंड.
मीठ आणली असणार तर मी खातो.
आता बघूया, 2 एक गोळी पाहिजे का डायरेक्ट 3 गोळ्या
हा.
ये रोजे इधर रहने दो, नहीं तो वापिस
दिवसातून?
हात घाल येते.
कौन सा वाला, ऐसा कुछ
हात हा घे हात.
हे बघा, हे भविष्य सांगणारी मशीन आहे.
नहीं ना, लेफ्ट राइट
असं काय नाही.
हे बोलता पोपट आहे, तो तुमचा भविष्य आता सांगणार.
बोलता पोप.
इथे हात ठेव लॅपवर.
कुठे?
लॅपवर हात ठेव.
हा, म्हणजे नॉर्मल येईल. रेडी, 3 2 120 नॉर्मल आहे, 140 पण नॉर्मल आहे.
हाय असणार. 120च्या वर. नाही,
असं मशीन आणा, आपल्याकडे गेस्ट येतील ना सर्वांना चेक, म्हणजे इकडे त्याचा BP वाढेल
हाय असणार जरा, मला असं वाटतं.
वाढेल.
सर्वांचं. आई शब्बाश, 200च्या क्रॉस गेला.
नाही, अजून खाली येईल ना.
हां, येणार येणार खाली, पण ते आता ढिलं होतं.
खाली येतो लगेच.
आता माझा जेव्हा केला होता ना, माझा 160च्या वरती गेलं नव्हतं. तर सर्वात जास्त स्कोर आहे, सर्वात जास्त स्कोर आहे 187/96. तुम्हाला सक्त गरज आहे ब्लड प्रेशरच्या गोळीची.
मम्मी, मी बोलली ना हाय असणार. हे काय आहे? हे बीपी आहे.
हाय तो मैं अभी लोंचा खाता है, पापड़ खाता है, पर मैं गोली नहीं लेने वाली, तुम मत बोलो.
लोणचा पापड नका खाऊ.
ओमकार, भाई से भी ज्यादा है ओमकार.
मीठ घेता.
मग भरपूर मी बोलतोय तुम्हाला, हेच नेग्लेक्ट करत होते.
हाँ तो क्या हुआ?
जाऊ दे, हे लक्षात ठेवा.
पर मैं क्या करूँ?
नंबर बघ, 187/96 म्हणजे भाईच्या पेक्षा पण हॉस्पिटलपेक्षा
जास्त
हाँ
जास्त आहे.
आहे.
तो फिर वो खा रहा है, मैं किधर नमक नहीं कम कर रहा है.
आपण परत उद्या चेक करूया तुमचं.
हा,
हाँ.
अभी बारी आ रही है लास्ट, अभी बारी लास्ट,
आई शाबास. मी भरपूर आता तो
तोच घ्यायचा असतो ना.
दिवसांनी चेक करते आहे.
लास्ट प्लेअर
मेरे को कोई टेन्शन नहीं, तो भी वो खाने में मेरे को मालूम है नमक खा रहा है पूरा.
अभी लास्ट बारी है.
हा ना, तरी तो
इथे पकड.
लास्ट नाही, काजलची पण आहे.
मला तो सांगितलं नमक तुम्ही हे सगळं लोणचा बिनचा पापड
हे पकड ओमकार. हा, काढा हात.
लोणचं, खारट वस्तू, मीठ, मीठ पण हो.
हे सगळं तुम्ही खारट बंद केलं ना तर तुम्हाला बीपी नाहीच आहे.
पापडामध्ये पण खार टाकतात ना.
हाँ.
म्हणून तुम्हाला मी बोलतो ना, पापड बिपड खाऊ नका.
म्हणून पापड बिपड नाही देत.
तुम्हाला कितींदा बोललोय मी, बोललोय की नाही?
पर देख, मैं अभी 2 दिन से खाया, उसके पहले मैंने खाया नहीं. तूने वो कुरडे तळा था.
काजल ते शॉक्ड आहेत आता, मग ते आता बोलत राहणार.
नाही नाही, मी नाही शौक, मला माहिती आहे की मी पर मैं बराबर है ना.
187 का मस्करी आहे काय? नाही, तू थांब, तू जरा थांब आता.
बघ मम्मीचा बघ लगेच रिव्हर्स गेला की नाही. ह्याचा 200पर्यंत गेला होता. मग मम्मीला रोज उठल्या उठल्या कितीही झोप असली तरी 8:30ला उठून पाणी गरम बरोबर एक मी देतो बीपीची गोळी.
कुछ नहीं रे,
नॉर्मल असणार, नॉर्मल असणार.
इनका गोली है ना, नॉर्मल है फिर गोली खाता ना तुम.
111/76 माझ्यासारखा नॉर्मल आहे बघ. व्हेरी गुड. अभी बारी है, अभी
तुझा कर.
अभी बारी काजल की है.
बारी है, अभी असली बारी है.
काय नाही, माझा नॉर्मलच आहे.
मी नाही घेते मनावर.
सर्वांना गुड मॉर्निंग. माझा सकाळ सकाळचा नाश्ता दाखवतो. नाश्ता बोलण्यापेक्षा जे इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते तिथे बघा किती ग्लास पाणी बघा, 1 2 3 असं मी आरामात एक एक ग्लास जोपर्यंत आहे पिऊ शकतो तोपर्यंत पिणार आरामात आरामात. हे बघा दिलू आणि इकडे भाई नारळ पाणी पियायचं भाई थोड्या वेळाने. आणि तुमची एम्प्टी स्टमकची गोळी आहे, लगेच ओळखू शकतो एम्प्टी स्टमकची गोळी आहे बघा दिली आहे उपाशी पोटी सकाळी. काजल भाईला एक ग्लास पाणी दे, गरम पियाल पाणी भाई.
साधं पाणी देऊ की गरम पाणी?
आधी साधं बसलात? चला आता हे भाईचं, भाई तुम्हाला 7 दिवस झाले का 10 दिवस झाले? आता 10वा दिवस आहे आणि आज स्टिचेस आहेत, जे टाके आहेत ते काढायचे आहेत.
आजचा 10वा दिवस.
किती टाके मारलेत भाई तुम्हाला माहिती आहे?
नाही मला
नाही माहिती ना? आज टाके काढायचे आहेत आणि मग औषधं परत चेंज करतील. आज बघूया. फॉलोअप करणं भरपूर गरजेचं आहे. फॉलोअपसाठी न्यायचं टायमिंगवरती.
नीट यायला नीट आलं.
आणि असे वरतून हे नाही करतात ते. कसं
मलम दिलाय ना?
मलम हा आहे बघा, हा मलम दिलाय.
हा, त्या लोकांनी मलम लावला.
हा तुम्हाला दिवसातून 2दा लावायचा.
हा,
पकडा.
आणि पट्टी पट्टी लावली आहे.
पट्टी पण दिली आहे, लावली आहे.
ती बोलली उद्या काढून टाका, आंघोळ करा.
10 दिवस झाले ना?
आज 10 दिवस झाले.
पण सर्व टाके काढले. किती टाके होते भाई तुम्हाला?
पासा बोलली ती.
5-6 टाके मारले होते भाईला.
मी तिला विचारलं ना, डॉक्टर नाही सांगत ना, नाही तर लिहतात फाईलमध्ये.
Yes yes yes. चला, म्हणजे आता व्यवस्थित झालं ना?
हा, आणि एक महिने.
आणि तुम्हाला सर्व औषधं बंद केली आहेत तुमची.
हां
आता औषधं नाही, जे आहे ते घ्यायला सांगितले आहे.
हां
आणि फक्त बीपीची गोळी 2 वेळा घ्यायची आहेत भाई. ती बारीक गोळी आहे बघा, ती 2 टाईम घ्यायची तुम्हाला.
हां का? हां, एक महिन्याने बोलवलं आहे.
हा काय? हां, मग परत 1 महिन्याने आपल्याला यायचं परत इकडे.
आज 21 तारीख ना?
हां, पुढचे आपण मार्चमध्ये येऊया, मध्ये मार्चमध्ये 20-25च्या मध्ये येऊया आपण.
हां, म्हणजे
ओके. नाही पण डॉक्टर एकदम चांगले आहेत, एकदम प्रोफेशनल आहेत.
हां
म्हणजे बोलतात ना हाताला गुण आहे ना, असं बोलतात ना ते, हाताला गुण आहे त्यांच्या ना.
हां हां.
चला, आलेलो आहे आपण आपल्या घरी. आणि चारही रूम आज आपले खाली आहेत. चारही रूम चेकआउट झालेले आहेत आज. काल परवा दोन्ही रूम बुक होते. चला आलो बाई मी पाठी बाहेर राहू द्या, मी येतो. तुम्ही या बाहेर. जावा आरामात. आता दुखायला लागलं थोडं त्यांना लागल्यावर.
हो, तू इकडे बस ना खाली.
हां बसा बसा.
नारळ पाणी, नारळ पाणी, नारळ पाणी,
नारळ पाणी बाई,
या.
नारळ पाणी घ्या,
नारळ पाणीवाला आला काजल, नारळ पाणीवाल्याला सांग पाणी दे.
नारळ पाणीमध्ये चाय आहे.
पास करा, पास करा.
चाय पितोय.
हे लय वाटतं.
बाई, एवढं पाणी निघालं.
हा घे.
नारळ पाणी घ्या. मी पियालो आतमध्ये.
तुझा कुठे? दाखव.
अरे दाखवू काय पियालो, दाखवू काय?
<laughs> खोटं
खोटं बोलतो.
नाही पियाला पिया.
कुठे आहे?
हे नारळ पाणी फक्त पेशंट
नाही, याच्यातला घे बापू थोडा थोडा,
घे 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 काजल तू पण.
लोकांना असतं.
एक एक गोट पी.
ओमकार,
पिया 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 पिया.
नको पी, धर धर, हे एवढा नको धर, आम्हाला जेवायचं पण आहे.
मी पाणी ऑलरेडी खूप पिते ओमकार.